नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 9 डिसेंबर प्रोमोमध्ये भुवनेश्वरी अधिपतीसमोर खूप नाटक करते. अधिपती म्हणतो, आईसाहेब, अंबाबाईची शपथ, मी तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, पण अधिपती, सुनबाई? तो म्हणतो, आईसाहेब, चांगल्या हो मास्तरीनबाई आणि त्यांचं तू माझ्यावर सोडा, तुम्ही चला घरात. तो आता भुवनेश्वरीला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. भुवनेश्वरी म्हणते, आमचं म्हणणं एवढंच आहे, जेवढा त्रास झाला तेवढा बाद झाला, आता यापुढे आमच्यामुळे कुणालाही त्रास नको. अधिपती म्हणतो, काय कोणाला त्रास होत नाही? भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईंना होतो. ते अक्षराला घराबाहेर काढण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण प्रयत्न असतो तो अधिपतीसमोर, पण होतं मात्र उलटं. आजी आता भुवनेश्वरीच्या विरोधात जाते आणि म्हणते, भुये, काय तुझ्या मनात? भुवनेश्वरी म्हणते, हिशोब करायचा तीन ती कुणाचा? भुवनेश्वरी बोलते, सुनबाईचा. आजी म्हणते, भुये, तुला वाटत नाही का हे जरा अति होतंय? अक्षरा लई चांगली पोरगी हाय. हे बघ, मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी गुन्हा गोविंदाने नांदावं आणि कशाला या फंद्यात पडतीये? जसं चाललं तसं चालू दे की. भुवनेश्वरी म्हणते, नाही, मी सुनबाईला ह्या घराबाहेर काढणार म्हणजे काढणार. आजी म्हणते, आणि तुला वाटतंय होय अधिपती असं होऊ देईल? भुवनेश्वरी म्हणते, आमचा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आजी म्हणते, बुये, मग तू अधिपतीला ओळखलंच नाही, कारण जेवढी श्रद्धा त्याची तुझ्यावर आहे ना, तेवढंच प्रेम अक्षरावर आहे. आणि एक लक्षात ठेव, प्रेम सगळ्यात वरती असते. आजपर्यंत त्याच्यापुढं कुणी गेलेलं नाही. तू हे समद करून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारतीये. हे बघ भुये, अजून पण वेळ गेली नाही, सोड हे सगळं आणि सुनबाईबरोबर बोल. अगं ती लय मोठ्या मनाची पोरगी आहे, तुला माफ करल आणि झालं तर जावई बापू आणि तुझं लग्न पण लावून देईल. भुवनेश्वरी म्हणते, नगय मला तिचे उपकार, आता आम्ही जे बी करणार आमच्या पद्धतीने. आजी म्हणते, तुझी कुठली पद्धत ग? अधिपती आणि सुनबाईचा संसार मोडायचा आणि तुझा संसार उभा करायचा, अशी असती वय आई? आजपर्यंत तुझं लय कौतुक वाटायचं की तू अधिपतीला आईची माया देते, वाढवते, पण आज का आलं यामध्ये तुझा स्वार्थ होता. म्हणजे जावई बापू बरोबर बोलत होते. मनीश्वरी म्हणते, दुर्गी बरोबर बोलत होती. तू आमची आई आहे की त्यांची? आमची बाजू घ्यायची सोडून त्यांची बाजू घेती वय? आजी म्हणते, तुला काय वाटतं मी खोट्याची बाजू घेऊ? इकडे अक्षरा शिवानी आणि ओंकारला फोन करते आणि म्हणते, वहिनी, आता वेळ आली आहे, उद्या सकाळी आपण बॉम्ब फोडायचा. शिवानी म्हणते, ठीक आहे वहिनी. सकाळी ओंक्या बजाला पकडून आणतो आणि भुवनेश्वरीसमोर ढकलतो. आता बजाला घरात बघून अधिपती चांगलाच गोंधळतो, कारण मास्तरीबाईवर त्याचा पूर्ण विश्वास असतो. अक्षरा म्हणते, भुवनेश्वरी मॅडम, हा बजा ओळखता ना याला? नाही म्हणजे तुम्ही ओळखतच असाल. मला वेडं करण्यासाठी छान प्लॅन बनवला.
बजा, आता सगळ्यांसमोर सत्य सांग. भुवनेश्वरी मॅडम, तुम्ही म्हणता ना अधिपतीवर प्रेम आहे, घरावर प्रेम आहे, असं काहीच नाही आहे. तुमचं म्हणणं आहे ना बाबांवर प्रेम आहे, पण हे सगळं खोटं आहे. तुम्हाला ह्या घराची सत्ता हवी आहे, ह्या घरावर राज्य करायचं आहे. भुवनेश्वरी मॅडम, तुमचा सगळा प्लॅन फसला. बजरंग, अधिपतीसमोर सगळं खरं खरं सांग आणि काळजी करू नको, तुला काहीच होणार नाही. आता भुवनेश्वरीला चांगलाच घाम फुटतो आणि बजाची तू तू मैमय होत असते. तुम्हाला काय वाटतं, अक्षराचा प्लॅन भुवनेश्वरी सक्सेस होऊ देईल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.